आम्ही सर्व कोकणला निघालो आहोत. हे महादुदाचे आहेत, हे प्रत्युष आहेत, हे पंकजराव आहेत. हा पहिला व्हिडिओ आहे जो तुळजापूरमध्ये घेतला आहे. Stay tuned for more such videos.
हा आवाज. कशी आहे आपली रूम? रूम कशी आहे आपली?
राडा
आपली एकच नंबर, एक मराठा.
लाख मराठा. कशी आहे अजून रूम?
एक नंबर.
याच्यापेक्षा ती रूम जरा फ्रेश वाटत होती. सारखीच आहे, फक्त ती जरा मोठी वाटत होती.
वाटत.
जाऊ दे आता, काय सारखीच आहे. बाकी म्हणून सारखी.
अरे, इथे कपडे सुकवायला जागा आहे.
आहे आहे सगळे रस्सी वगैरे आहे.
ही रूम आहे.
This is vlog two. आम्ही राधानगरी तलावापाशी आलो आहोत. हे बघा, कसलं भारी आहे.
आणि पाणी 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 दाखव.
बघा, आता हे पाणी पिणार आहेत थोडस. हे तिघं पाणी पिऊन दाखवणार आहेत.
लालच बिलाच.
यांचं यांचं डोंग डोकं फिरत होतं घाटामध्ये, तर हे पाणी आम्हाला गावकऱ्यांनी सांगितले, पाणी पिल्याने वजन वजन बी कमी होतं आणि पा डोकं फिरलेलं बी नीट होतं.
हे बघा, ह्यो पाणी पिऊन राहिला.
मग हे हे तिघं पाणी,
हे बघ, असं पाणी उडवणार असं.
या या ऐक ना
दाजी आता पाणी पियायचं पिऊ राहिले. हे बघा,
पाणी उडून राहिलं.
दाजी, दाजी बीडवाले ऐका ना, ऐका ना दाजी, असं म्हणा, बीडमध्ये मी पाणी आणायची
हे बघा, पाणी पिऊ राहिले. पिलं पिलं पिलं, पाणी पिलं. ये
अरे पॅन्ट फाटायची, जाऊ द्या.
तयारी आहे.
दाजी मला वाटत नाही ना, थांबा.
बघा आता, हे बघा कसं ओलं पाणी आहे.
पण एक एक डायलॉग झाला पाहिजे, बीडवाल्यांना तुम्ही मला निवडून आणून दिल्यानंतर मी तुम्हाला असंच तलावाचं निर्माण करीन आणि
<laughs> तुम्हाला रोज कपडे धुवायला, आंघोळ करायला पाणी भेटेल.
पाणी पाणी तुम्ही पाणीच पाणी तुमचं.
बघ, हा हा मनुष्य म्हणतोय ते प्राण्यांना पण पाणी भेटेल.
पाणी जिड पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी
त्याचा डोंगरच आहे ना ते, डोंगर दाखव ना ते डोंगर दाखव ना.
चला, सी you, bye. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.
डोंगर बघून घ्या.
ते राहिलं ना ते घ्यायचं सायकल.
त्यांनी म्हणलंय ते एक डोंगर दाखवून दे तुम्हाला. उलट नाही होत. चला, बाय.
ते पंकज गेला तिकडं, त्याला आवाज दिला तरी ते तिकडच गेला.
गेला.
हा.
पोहे, इडली, बिस्किट.
पोहे खाल्ली, आता इडली खाल्ली, आता बिस्किट खातोय.
ते पण कुठं बीच समुद्रामध्ये खात होता
पोहे दाखवा कुठून घेतले आपण.
हे इथून, पण बीच समुद्रामधून ना, चौकून समुद्र आहे.
त्या पोह्यामध्ये फुल मच्छीचा वास येत होता. ते पोहे जसं काय मच्छीच्या पाण्यात बनवले.
आणि ह्या बिस्किट मधून पण मच्छीचा वास येतोय मग.
नाही, हा एवढं नाही.
बिस्किट एक नंबर आहे.
एक नंबर बिस्किट आहे. पार्लेजी पेक्षा मिल्की मिल्की ब्रिक्सचे बिस्किट वापरा, मला खावा.
मिल्क बिस्ट कंपनी चांगलं.
भाई, ही स्मशानभूमी आहे बरं का, स्मशानभूमी.
चल आजी तुझा फोटो काढून घे. इथं राजीचा
गोजरी इथं आहे बघ, मागे या गल्लीत.
फोटो फोटो अगं नीट धर ना.
तुम्ही कुठे गेलते? राईट कुठे गेलते?
मला डॅडा आहे.
जाने काय वापस जाने काय उधर और आ रहे.
कोकणी परिवारचा नाद करायचा नाही तर यायला स्पेशल बोट केली आपल्यासाठी, स्पेशल दाखव रे, स्पेशल नाद करायचं नाही, स्पेशल. ये ना एक मिनिट हा, एक घोषणा देतो बरं का मी.
घोषणा द्या आता या.
हा, सियावर रामचंद्र की, पवन सूत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर महादेव महादेव. चालले हे लोक आम्हाला सोडून समुद्रात.
मला सोडून आम्ही त्यांना अलविदा केलं, अलविदा केलं त्यांना.
हो,
आम्ही त्यांच्या बोटीत पाणी शिरलंय, आमच्या बोटीत
आमच्यामुळे पाणी
काय पाणी लवकर बोला नका तिथं, नाही ते दोन काही.
ते मोबाईल पाण्यात पडला ना. गड रिव्हर आहे, गड रिव्हर.
हा
आणि पाणी तयार करू आपण. हो चालेल साहेब, चालेल, नक्की लावू साहेब. आता सुट्टी द्यायची नाही बरं का.
हम्म.
दाजी बा घाबरू नका.
दाजी दमाने जरा, असं नाही, हा असं असं.
एक ना तस करू नका, खाली फक्त असं करा.
खाली गेलं असं करायचं.
असं करा, असं खाली गेलं असं करा.
व- घाबरू नका.
ए अविनाश, ए त्यांची एक ऍड करूचे म्हणतात ते मगाशी चार झाले बघ, काय करू?
हात सोडा दाजी, दाजी सोडा.
अरे हात सोड दाजी.
अरे भैया इकडे.
हा इथं उतरायचंय आपल्याला आता.
हात काढा, हात काढा, हात काढा, हात काढा ए दादा, हात काढा मॅडम, हात काढा, हात काढा, हात काढा, हात नको.
ए सोन्या, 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 माझी चप्पल दे ना.
कुठून आपल्याला इथूनच उतरायचंय ना?
त्या बबरच्या बरं ना, आपण पाय दाखवून देऊ तुम्हाला.
ते सोन्याला म्हणायचं व्हिडिओ काढ आपले.
कुठं अडक
हा
पडतंय बोट का रिटर्न रिटर्न मारतय?
रिवर्स आहे.
रिव्हर्स गिअर टाकला आता आपण.
आपण नंतर
रिव्हर्स गिअर पण आहे का इथं?
सगळं आहे हिला.
लोक खेळून खेळून गेले घरी निघून ऑफिस.
हम्म. नाही आता इथून पुढे ते येते ना लोक बीचला खेळायला. काल संध्याकाळी किती वाजेपर्यंत होते लोक उड्या मार.
आपल्या मालवणमध्ये ना त्याचा एकाच आहे.
हा
सांगितलं ना काय बोर्डिंगचं.
हा
फ्लायबोर्ड सांगितलं तुम्हाला ना. त्या मालवणमध्ये एकच आहे ते.
ताडी ताडीचं दुकान
फ्लायबोर्ड पूर्ण मालवण.
गाडीचं कुठे विचार.
ताडीचं ताडीचं कुठं आहे? ताडीचं इथं नाही भेटत.
दीड किलोमीटर आहे यार, एक दीड किलोमीटर बोलतात हायवे.
हा, ताडी माडी
ताडीचं दुकान.
दीड किलोमीटर आहे.
साडी घ्या न माडी घ्या न झोपून घ्या दुपारी.
हो
पैसे कशाला उड्या मारायचे लगेच.
कितीला भेटत ते?
प्युअर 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 भेटल.
कशी आणि बाटली बाटली कशी?
कशी बाटली कशी भेटते?
काय नाव आहे दुकानाचं? टाटा बॉटल.
साठ साठ रुपये बाटली.
फ्लेवर आहे त्याच्यात?
साठ रुपये बॉटल.
नाही नाही, फ्लेवर नसेल.
दुकानाचं नाव
चला उतरा.
चला.
अच्छा, ताडी बघतो.
काढू द्या ना, यायला होऊ द्या ना. व्हायरल.
काय खबर आहे वा? मोदक
उकडीचे मोदक,
उ- उकडे का मोदक?
उकडीचे, कोकणातील उकडीचे मोदक. जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
दाजे, अ दाजे, एक नंबर. काय काय यायला लागले पण दिसते होते मीच आहे म्हणून.